राधाकृष्ण प्रभात फेरी तर्फे झाडे लावा झाडे जगवा कार्यक्रम संपन्न. आज दि. तेरा जून दोन हजार चोवीस दरसालाबादप्रमाणे या वर्षीही एक हजार झाडे लावण्याचा व जगवण्याचा संकल्प करून Shivnarayan Nagar S K oil mill परिसरात आज रोजी एकशे पन्नास झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. मागील अनेक वर्षात लावलेली झाडांची ही विशेष काळजी घेऊन त्यांनाही जगविण्यात यश आले आहे. यावेळी अनेक बंधू भगिनींच्या उपस्थितीत प. से. आर. शर्मा यांनी वृक्षांची पूजा अर्चा व आरती करून उद्योगपती ब्रिजमोहनजी अग्रवाल तसेच गोपालजी, नितीनजी, निर्मलजी अग्रवाल तथा परिवारांच्या उपस्थितीत कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी राधाकृष्ण प्रभात फेरीचे अध्यक्ष राधेश्यामजी लाहोटी यांनी झाडे लावा झाडे जगवा व त्याचे संगोपन कसे करावे याबद्दल विशेष माहिती सर्व बंधू भगिनींना दिली. या कार्यक्रमाला संजय अग्रवाल, लीलाधर अग्रवाल, जे. बी. कोटेचा, श्याम काबरा, संजय लाहोटी, गोपाल तिवारी, श्याम दरगड, जी. आर. ठाकूर मामा, संजय फालक, सत्यनारायण शर्मा, संजय चांडक, राजेश चांडक, सुधाकर जंगले, अर्जुनभाई पटेल, लालजीभाई पटेल, गोपाल जांगीड, द्वारकादास दरगड, संतशरण गुप्ता, द्विवेदी सर, मदनजी जांगीड, अनिल महाजन, विलास पवार, महेश पाटील, सुभाष शिरसाळे, देवा अग्रवाल, प्रेमराज लड्ढा, सुरेश शर्मा, सुरेश काबरा, पिंटू हेडा, मदन बोरकर, रामकृष्ण पाटील, माणिकराव चौधरी, निलेश शर्मा, श्रीकांत लाहोटी, दिलीप टाक, गोटू भाऊ लाहोटी व अनेक बंधू भगिनींनी उपस्थिती दिली.
ते आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
भुसावळ हिरवगार करूया, एक झाड लावूया, झाडे लावा, झाडे लावा, झाडे जगवा. सर्व उपस्थितांचं मनपूर्वक अभिनंदन सगळ्यांना.
आज शिवनारायण नगर में राधाकृष्ण प्रभात फेरी परिवार परिवार द्वारा आयोजित एवं श्री बृजमोहन जी अग्रवाल एवं परिवार के द्वारा नियोजित एक सौ पचास वृक्षों का वृक्षारोपण किया है. यह सब वृक्षों को संभालने की जिम्मेदारी श्री बृजमोहन जी अग्रवाल के परिवार ने ली है. इसलिए पेड़ जरूर फलेंगे, फूलेंगे, तापमान कम करेंगे, शुद्ध हवा देंगे और ये बरसों चलेंगे. यही मेरी शुभकामनाएं.